नमस्कार. बाबा टॉकीजच्या बाबा टॉकीजच्या सिनेमाचे हिरो या सदरामध्ये आज आपण आणखी एका वेगळ्या अ, व्यक्तीला भेटतो आहोत, जे अभिनेते आहेत, लेखक पण आहेत, निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत.
नमस्कार.
त्यांनी खूप खडतर प्रवासातून अ, हा मार्ग चोखाळलेला आहे, ते ट्रॅकवर आहेत. तर असे आहेत आमचे राजन कोठारकर.
नमस्कार.
नमस्कार राजन कोठारकर, तुम्ही सध्या काय काय चालू आहे ते पण सांगा, नंतर आपण पुढे वळू.
अ, माझ्या स्वतःच्या अशा दोन प्रोडक्शन कंपनी आहेत.
सांगा आमच्या बाबा टॉकीजच्या ऑडियन्स.
एक अंतरंग थिएटर्स आणि श्री स्वामी प्रोडक्शन अशा माझ्या दोन कंपनी आहेत. त्या अंतर्गत आम्ही अ, नाटकांचे प्रयोग महाराष्ट्रभर, भारतभर करत असतो. स्वामी समर्थांच्या जीवनावरचं अनंत कोटी नाटक हे बहुश्रुत आहे. त्याचं लेखन, दिग्दर्शन आणि अ, निर्माता सुद्धा मी आहे. आणि साईबाबांचं बाबा आहेत आपल्या आशीर्वाद, बाबांचं साईनाथा हे नाटक आमचं सुरू आहे.
तुम्ही सिनेमा कुठचा केलात आणि त्याचा अनुभव पण ऐकायला आवडेल, नवीन होत सांगा, हरकत नाही.
या सिनेमा मी आणि कोकणनामा नावाचा एक माझा सिनेमा हा मी केला होता. जैतापूर एनरॉन आंदोलन या भूमिपुत्रांच्या व्यथा मांडणारे चित्रपट केला होता आणि तो एक एका इंटरनॅशनल संस्थेने ऑर्गनाईज करून, स्पॉन्सर करून तो आम्ही कोकणातल्या जवळजवळ चौदा गावांमध्ये तो चित्रपट शूट केला.
पार्श्वभूमी
त्याच्यामध्ये व्या- जो आपला व्यापार व्यवसाय हा थोडा बाजूला होता, थोडा प्रायोगिक लेवलचा चित्रपट होता. नंदेश उमाबांची गाणी होती, नंदेश उमाबांची गाणी आहेत त्यामध्ये. प्रफुल्ल सामंत, अजित भगत असे, किशोर रावराणे, गणेश रेवडेकर असे कलाकार आहेत. आणि तो चित्रपट आमचा बऱ्याचशा फ्रान्स, जर्मनी सारख्या फेस्टिवललाही बऱ्याच ठिकाणी गाजला. आणि आजही तो चित्रपट जशा नाटकांचे प्रयोग लागतात तसे आम्ही गावागावामध्ये पडद्यावर तो चित्रपट दाखवून जनजागृती करतो आहोत.
नाही, तुम्ही तो जो खर्च केला किंवा काय केलं त्याच्यात चांगले आणि वाईट अनुभव काय आले ऐकायला आवडेल. नाव वगैरे काही घ्यायची गरज नाही.
वाईट अनुभव असं आपण म्हणू शकत नाही, पण ढोबळमानाने मराठी चित्रपट सृष्टी जी आहे त्यामध्ये डिस्ट्रीब्युटर हा प्रकारच नाहीये.
बर
एक्झिबिटर स्वतःला डिस्ट्रीब्युटर म्हणवतात.
बरोबर, करेक्ट, एकदम महत्वाचा मुद्दा.
ते कोणत्याही कोणत्याही चित्रपटासाठी डिस्ट्रीब्युटर म्हणजे एखादा चित्रपट पाहून त्याची किंमत ठरवून ती किंमत निर्मात्याला देणे किंवा पर्सेंटेज ठरवून चित्रपट रिलीज करणे, असं कोणीही करत नाही. निव्वळ फसवाफसवी चालते. त्यामुळे आम्हीही आमचा चित्रपट रिलीज केलेला नाही. त्याऐवजी टुरिंग टॉकीज आणि आपण स्वतः चित्रपट जर गावागावात दाखवला तर चांगला नफा होऊ शकतो, हे आम्ही करून दाखवलंय.
बर, पैसे वसूल केले कसे ते काय चांगले.
म्हणजे हो, म्हणजे आम्ही बत्तीस लाखात चित्रपट पूर्ण केला. सेन्सॉर कम्प्लिटेड फिल्म जी कुठेही दाखवू शकतो, सरकारचं प्रमाणपत्र मिळालं की.
बरोबर बरोबर बरोबर
आणि त्यानंतर आम्ही स्वतः प्रोजेक्टर आणि पडदा घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी, आणि एक दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की म्हणजे बऱ्याच बॉडीज आहेत, कोणाची नावं आपल्याला घ्यायची नाहीये, पण बऱ्याच बॉडीज आहेत ज्या मराठी चित्रपटासाठी काम करतो असं ठासून ठासून खणकावून सांगतात, पण महाराष्ट्रातल्या अनेक
बरोबर,
अगदी जिल्हा तालुका लेवलच्या गावी सुद्धा चित्रपटगृह नाही
बरोबर.
आणि अशा ठिकाणी खूप वाव आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना जर चित्रपट दिसायला दिसण्याचं दुकानच नाही तर गिरायका कुठे असणार?
बरोबर.
तर आम्ही गावागावात जाऊन चित्रपट दाखवलेले आहेत.
बरोबर.
अगदी कणकवली, जैतापूर, नाटे, गोव्यातल्या बऱ्याच ठिकाणी असा पडद्या पडद्या आणि खूप चांगला आम्हाला रिव्ह्यू तिथून मिळाला.
बरोबर. बरोबर, चांगली गोष्ट. म्हणजे तुम्हाला एक कसं आहे, तुम्ही तुमचा मार्ग तयार केला, एक पाऊलवाट तयार केली. आता हे जे करत असताना तुम्हाला आलेले अनुभव तुम्ही सांगितले, तुम्ही तुमच्या या करिअरची एक्झॅक्ट सुरुवात कशी काय झाली ते ऐकायला आवडेल.
करिअरची सुरुवात म्हणण्यापेक्षा तो जरा अपघातानेच मी या क्षेत्रामध्ये आलो. खरं तर मी खरं तर मी आधी लार्सन अँड टुब्रो या कंपनीमध्ये वेल्डिंग इंजिनियर होतो.
आधी काय करत होता? ओके, अरे
ते करता करता या क्षेत्राची आवड म्हणून मी पत्रकार झालो.
बर बर
जर्नलिझम डिप्लोमा केला. एक मे पंच्याण्णवला मी लोकमतला जॉईन झालो होतो आणि आमची मुंबई नावाच्या पानासाठी मी वार्तांकन करायचो.
बर बर
ते करता करता हळूहळू मला कल्चरल भेट देण्यात आलं. मग त्यासाठी नाटकांच्या तालमी बघणे, नाटक बघणे असा प्रकार आहे. त्यातून मला नाटकाची आवड झाली आणि त्यावेळी खूप चांगली नाटकं होती.
नाट्यविषयक अभ्यासच सुरू झाला.
मिशन कॅटलॉग वगैरे, त्यात अशोक समर्थजी काम करत होते किंवा प्रायोगिक लेवलची ही नाटकं रंगावर चांगली होती. आणि हे करता करता मला कळलं की आविष्कार नावाची एक संस्था आहे, तिथे नाटक बऱ्यापैकी शिकवलं जातं, करून घेतलं जातं.
बर
म्हणून तिकडे गेलो.
बर
तिथे मला मला आमचे गुरु म्हणजे परिस्पर्श झाला, चेतन दातार नावाचे मला गुरु भेटले.
वारले बिचारे आता, है ना?
हो, मग चेतन दातार यांच्या बरोबर काम मी आविष्कारची पाच नाटकं केली.
खूप चांगलं. बर
अं, आणि ती करत असताना आविष्कारच्या नाटकांमधून मला खूप म्हणजे बरेच काळ मी तिथे होतो आणि ते प्रशिक्षणच होतं ते, त्यातून मला एकंदर ही काय प्रक्रिया असते ती कळली आणि नाटक चित्रपट आपण का करायचे आणि करून ते कुठे दाखवायचे हे सगळं मला ते कळलं आणि तिथून मी ते पुढे मग त्या क्षेत्रामध्ये आलो.
बर. आणि पहिला कॅमेरा कुठे फेस केला हे करता करता? एक पहिला कॅमेरा अनुभव.
पहिला कॅमेरा विनय आपटे सर होत, विनय आपटे सर आता तेही वारले. आभाळ मायाचं शूटिंग होतं आणि अचानक त्यांनी मला एकदा प्रोडक्शन कडून कॉल आला. त्याच्यामध्ये मला माझे मित्र काही होते, किशोर रावराणे वगैरे असे मित्र त्यावर काम करत होते. त्यांची खरं रोल तिथूनच झाली, पण तिथे एक ट्रॅक होता, ते मला गुंडाचा एक रोल होता.
बरोबर. बर
तर मी सहज, कारण तेव्हा मला पैशांची काय अशी भ्रांत नव्हती, कारण मी L and T part time job म्हणजे जॉब वगैरे करून सगळं करायचो आणि संक्रमण स्टुडिओला शूटिंग होती.
कामाला जॉब. हो, बरोबर.
तर त्यांनी मला आभाळ मायासाठी बोलवलं आणि हा माझ्यासाठी एकदम नवीन, म्हणजे मी शूटिंग कधी फेसच केलं नव्हतं.
बर
आणि मी सेटवर गेलो आणि त्यांनी मला एक रोल दिला. रोल दिल्यानंतर मी आपलं काम केलं आणि निघालो, कारण बरेच वेळा नवीन नटांना बोलवलं जातं आणि मग ते एक दिवस दोन दिवस काम असतं किंवा पुढे कंटिन्यू आपण काय विचारू शकतो.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि मी निघालो. तर ते विनय आपटेजींचा मला एक किस्सा सांगावा असं वाटतो. ते गेट पर्यंत धावत आले आणि एक गोट्या, म्हणजे प्रेमाने गोट्या वगैरे म्हणे, गोट्या इकडे, आणि त्याने माझ्या खिशात त्यावेळी हजार रुपये ठेवले आणि अजून तुला आठ दिवस यायचंय असं त्यांनी स्वतःहून मला त्यावेळी सांगितलं.
वा, हो, अरे वा.
त्याच्यानंतर मी सेकंडली दोन हजार पाच साली दूरदर्शनला स्वागतम दोन हजार पाचचा कार्यक्रम होता, त्यावेळी शरण बिराजदारांकडे माझी कास्टिंग झाली होती आणि त्यांनी सांगितलं प्रकाश भालेकर नावाचे एक दिग्दर्शक आहेत, त्यांना जाऊन तू ही स्क्रिप्ट घेऊन जा आणि त्यांना भेट आणि ते तुला पुढचं सांगतील. म्हणून मी शिवाजी मंदिरला आलो. ते प्रकाश भालेकर नावाचं व्यक्तिमत्व हे खूप म्हणजे एनर्जेटिक आणि खूप म्हणजे कामं असलेलं, कुणाल कॅसेट किंवा बऱ्याच कॅसेटसाठी काम करणारे व्हिडिओ डिरेक्टर त्यांचं नाव होतं. म्हणजे आम्ही लांबूनही त्यांना त्यावेळी घाबरायचो, आजही थोडेफार घाबरतोच आम्ही. हे हेच ते प्रकाश भालेकर जे माझ्या समोर माझा मुलाखत माझी मुलाखत घेत आहेत, तर त्यांना जाऊन भेटलो. तर त्यांनी मला सांगितलं ठीक आहे तू ये म्हणून, आणि पाठ करून ये. दुसऱ्या दिवशी आम्ही सेटवर गेलो आणि त्यावेळी म्हणजे माझ्यासाठी माइंड ब्लोईंग अनुभव होता की प्रकाश भालेकर दिग्दर्शन करतायत आणि माझे सह जे अभिनेते आहेत ते सतीश तारेजी होते आणि आज दोघेही हात हयात आहेत आणि आपले अविनाश खर्शीकर हे दोघेही होते. आणि असा माझ्या आयुष्यातला म्हणजे पहिला टर्निंग पॉईंटच होता तो. स्वागतम दोन हजार पाच दूरदर्शनला आजही कदाचित तुम्हाला बघायला मिळेल. त्यामध्ये मी अँकरिंग आणि एक सगळं करत होतो. आणि नंतर मग मी निर्मिती क्षेत्रात आलो, दिग्दर्शन क्षेत्रामध्ये आलो.
छाया कदम त्याच्या
हो, छाया कदम ही त्याच सेटवर आम्हाला असिस्टंट म्हणून होती आणि शरण बिरादरांकडे पण आम्ही बरेचसे प्रोजेक्ट केले, त्यामध्ये आम्ही एकत्र होतो. आज छाया कदम यांनी आमच्या बरोबर काम करणाऱ्या कान्स फेस्टिवलला आज त्यांना स्टँडिंग ओवेशन मिळालं.
बरोबर
खूप मोठे मोठे चित्रपट ते करता आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला या ठसा उमटवत आहेत. तसा आम्हीही प्रयत्न आमचे सुरूच आहेत, म्हणजे आमचे गुरुजीच आहेत हे प्रकाश भालेकरजी आणि मी.
झालंय कसं ना की हा छाया कदम हे एकत्र त्यावेळेला सेटवर होतो, आम्ही काम केलं मस्त. छाया कदम नवीन होती, तिला काहीतरी करण्याची ऊर्जा होती, आपण तिला काम केलं, तिने केलं, फार छान केलं. आज ती मोठी झाली, एखाद्या आई वडिलांना आपलं अपत्य मोठं झाल्याचा जो आनंद तो आम्हाला आहे. तर तुम्ही आता हे बघता ना, तुम्ही आता पुढच्या येणाऱ्या पिढीला काय मेसेज द्याल की इंडस्ट्रीत जे येतात, तुम्ही तर नवीन होता, तुम्ही त्रास काढलात, हा त्रास इतरांच्या वाट्याला येऊ नये म्हणून तुम्ही काय सांगाल नवीन पिढीला?
म्हणजे नेमकं कोणाला, कलाकारांना
नाही, कलाकार असेल कोणी कोणी जे तंत्र कलाकार बिलाकार, आपण कलाकारांचा विषय करू, कलाकार नाही.
ना आता आता सगळंच बदललंय. म्हणजे आमच्या वेळी अं, आमच्या पूर्वी पूर्ण ॲरी ॲरी कॅमेरे आणि निगेटिव्ह काम करायला लागायचं, मग डिजिटल आलं. आता तर पूर्ण पूर्ण पॅकेजेस बदलले. आता सॅटेलाइटवर पिक्चर कुठे दाखवले जाऊ शकतात.
बरोबर,
टेक्नॉलॉजी निर्मितीमधली बदलली आहे. कलाकारांनाही तेच, कलाकार एखादा नवीन आला की त्याला सुरुवातीला ते फोटोज घेऊन वगैरे जावं लागायचं प्रत्येक प्रोडक्शन हाऊसला.
हा बरोबर,
आता मोबाईलवरचे आणि बऱ्यापैकी कुठेही ऑडिशन पटकन ग्रुपवर येतं आणि दुसरं शूट असतं, तर एकदम एकदम इन्स्टंट आणि प्रॉम्प्ट झालंय.
बरोबर.
कलाकारांना खूप वाव आहे. पण पण त्यामध्ये कलाकारांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण तंत्रशुद्ध प्रशिक्षण घेतल्याशिवाय आपण यात टिकणार नाही.
संधी मिळेल, सोनं तुम्हाला फक्त तुमच्या मेहनतीने करायचं.
हा, संधी इथे प्रत्येकाला आहे. आज नवीन आलेल्या माणसाला सुद्धा सेटवर उभं केलं जातं, पण जर त्याला लंबी रेसचा घोडा व्हायचं असेल आणि परत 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 त्याला हवं असलेलं काम जर हवं असलेलं काम करायचं असेल तर त्याला टेक्निकली शिकून आणि एक फोकस ठेवून की मला पुढे काय करायचंय त्याच लोकांच्या सर्कलमध्ये जाव राहून पुढे पुढे जावं लागेल.
बघा किती सुंदर अनुभव सांगितला त्यांनी आपला आणि सल्ला दिलाय. राजन कोठारकरजी, तुम्ही इथे आलात, आमच्या बाबा टीव्हीच्या प्रेक्षकांची, Baba Talkiesच्या प्रेक्षकांशी बोललात, तुमचे मनापासून आभार.
श्री.
धन्यवाद.